शेतकरी मित्रांनो, SRT कापूस शेतीमध्ये आपण आहोत. तन दे धन या म्हणीनुसार त्यांनी ही शेती केलेली आहे. तर तणाचं योग्य व्यवस्थापन करून, नियंत्रण नाही तर व्यवस्थापन करून त्यांनी चांगल्या प्रकारे कापसाचं उत्पादन या ठिकाणी घेतलेलं आहे. तर कशा प्रकारे बेड केले, या शेतीमध्ये ट्रॅक्टरचं काम नाही, या शेतीमध्ये बैलपाळीचं काम नाही, या शेतीमध्ये मजुरीचं खुरपणीचं कामसुद्धा नाही. तर त्यांना आपण विचारू की कशा प्रकारे ही शेती केली जाते. आबा या इकडून असं. तर कशा प्रकारे ही शेती केली जाते त्यांना विचारू. त्या अगोदर जर माल बघत असाल तर माल दाखवा जरा. मालही चांगला सरकीला तयार झालेला आहे. आणि हे बेड पण दाखवा. हे बेड आहे. तर दाट लागवड आहे, घनदाट लागवड आहे. किती 4.5 बाय
4.5 बाय 5 इंचावर लागवड आहे याची.
5 इंचच.
5 इंच फक्त, म्हणजे सघन लागवड आहे.
बर, एकरी किती बॅग बसतात?
एकरी 3 बॅग.
3 बॅग.
हो.
तर अपेक्षित उत्पन्न तुम्हाला
याचं उत्पन्न तसं निघायला आता भरपूर निघेल, पण आपल्याला 13.5 क्विंटलचं अपेक्षा आहे. म्हणजे एका झाडापासून आपण जर कधी इथं 20 बोंड जर कधी पकडली तरी आपल्याला 13.5 क्विंटलचा ॲव्हरेज आहे.
बर 20च्या वरतीच आहे सध्या पण, आहे की नाही?
ते तर काही विषयच नाही. हो.
तर हा बरं, फांदे काढलेले
नाही, फांदीची शेंड म्हणजे फांदीचा हां, वाढ फांदीचा शेंडा कट केलेला आहे आपण.
वाढ फांदे, शेंडा कट केलेला आहे अगोदरच, म्हणजे खूप अगोदर त्यांनी शेंडे हे बरोबर कट केलेले आहे, हे कट केलेले आहे.
हो हो, शेंडा कट केलेला. हो, हां, मारलेले. हां हो, हे बघा
तर SRT शेती आणि परंपरागत शेती यामधला फरक आम्हाला सांगा. आणि त्याच्यानंतर तुम्ही गवताला, आता सध्या तुमच्या शेतामध्ये गवत आहे, तर हे गवताचं जे व्यवस्थापन हे कसं करता SRT मध्ये?
बरोबर. SRTमध्ये तणनाशकानं आपण जे काही तणनाशक निघालेले आहे बाजारामध्ये, त्या बाजारात तणनाशकाच्या साह्यानं आपण जिथं जिथं वाटेल तिथं तिथं त्या त्या पद्धतीनं आपण त्याचं तणनाशकाच्या साह्यानंच आपण तणांचं नियंत्रण करतो.
हो हो
इथं तण आपण वखरपाळीनं किंवा निंदीनं अशा प्रकारे इथं काढले जात नाही. इथं फक्त तणनाशकाच्या साह्यानंच आपण तणाचं नियंत्रण करतो.
बर, याच्या अगोदरचं पीक म्हणजे ट्रॅक्टर तुम्ही चालवलं नाही असे किती वर्ष झाले याच्यामध्ये?
ट्रॅक्टरला आपल्याला काय आहे, याच्यामध्ये ज्यावेळेस बेड रिपेअर करायचा त्याच वेळेस फक्त आपल्याला इथं ट्रॅक्टर चालवावा लागतो.
हो, बर, त्याच्याशिवाय ट्रॅक्टरचं
नाही, इतर याच्यामध्ये काहीच नाही. याच्यामध्ये दुसरं मग बाकीच काहीच वापरायचं नाही. ट्रॅक्टर सोडून द्या, बाकी काहीच नाही वापरायचं, काहीच नाही.
खुरपणी सुद्धा नाही. बर, तर मग हे जे तणाचं व्यवस्थापन आहे, हे तणाचं व्यवस्थापन तुम्ही तण नियंत्रणाने करता, तर हे तण व्यवस्थापनासाठी, तण नियंत्रणासाठी तुम्ही जे औषध आहे ते कुठले कुठले मारले आणि कधी कधी मारले?
हो. याच्यामध्ये काय झालं, आपण ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस काही बाजरी आणि काही तण उगलेलं होतं.
हो
लागवड केल्यानंतर आपण तिसऱ्या दिवशी याच्यामध्ये ग्लायसेल फवारणी केलेली आहे. त्याच्यानंतर 21 दिवसाला घासा हे तणनाशक आपण कपाशीच्या बेडवर पूर्णपणे फवारलेलं आहे.
बर,
त्याच्यानंतर बेडमध्ये जे तण राहतं तर ह्या तणासाठी आपण स्वीप पॉवर आणि राऊंडअपचा फवारणी केलेली आहे. असं फक्त आता एक वेळेस घासा, एक वेळेस ग्लायसेल आणि एक वेळेस स्वीप पॉवर आणि राऊंडअप असं 3 वेळेस फवारणी केलेली आहे.
3 वेळेस याच्यावरती फवारणी झाली.
हो.
त्याच्यानंतर आता परत एकदा फवारणी होईल का?
हो, एक वेळेस एखाद्या वेळेस होऊ शकते आता.
परत एकदा होईल.
हो हो, कापूस वेचणीच्या काळामध्ये.
बर बर. तर सुरुवातीचं जे कापूस तुम्ही सरकी करत होते की कापूस करत होते त्या पिकामध्ये, त्या कपाशीमध्ये आणि या कपाशीमध्ये बचती कुठं कुठं झाली सारखी तुम्हाला वाटतं?
हो, ह्याच्यामध्ये बचत कशी झाली, आपण ज्यावेळेस पारंपरिक शेतीमध्ये जातो त्यावेळेस तुमचा नांगरणीचा खर्च असेल, तुमच्या रोटरचा खर्च असेल, हे सगळं खर्च वाढत जातात.
हो
त्याच्यामध्ये परत आणखी निंदणीचा खर्च आहे. आपण बरेचसे शेतकरी काय करतात की तणनाशकाला घाबरतात आणि तणनाशक निघालेलंच आहे, काही रिकमेंड तणनाशक आहेत कपाशी पिकामध्ये असेल किंवा तूर पीक असेल किंवा सोयाबीन पीक असेल, तर ह्या तणनाशकं वापरायला अडचण काहीच नाही ना. आता हे जे बघताय आपण, हे तणनाशक वापरलेलं आहे, इथं कुठल्याच प्रकारचं तुम्हाला असं काही जाणवतंय का मला सांगा बरं. बघा, हे झाड आहे.
भाऊ इकडे या जरा, या पूर्ण कैऱ्या मोजा या झाडाच्या आणि तुम्ही त्या झाडाच्या कैऱ्या मोजा.
हां हां
तुम्ही दोघं जण या भाऊ, तुम्ही याच्या मोजा आणि तुम्ही याच्या मोजा, आणि एकही कैरी जास्त सांगू नका, जे आहे तेच दाखवा.
हां, कैरी आहे काय, हां जे आहे ते
बरं, तर आता परंपरागत शेतीमध्ये <coughs> तुम्हाला किती खर्च येत होता आणि आता या शेतीमध्ये किती खर्च आला आतापर्यंत आणि आता येईल पुढं?
पारंपरिक शेतीमध्ये ह्या लेवलला येईपर्यंत जवळपास 28 ते 30 हजार रुपये खर्च येतो. आजही प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही जाऊन विचारा, त्या शेतकऱ्याच्या जवळपास 5 ते 6 पाळ्या झालेल्या असतात. दुसरी गोष्ट, फवारण्या 5 ते 6 आहे. तिसरी गोष्ट, 2 वेळेस ते 3 वेळेस निंदणी झालेली आहे. चौथी गोष्ट, खताचे 3 ते 4 डोस झालेले आहेत. आपल्या या कपाशी पिकामध्ये खास करून तुम्हाला ही गोष्ट सांगायची मला, हे कपाशी पीक फक्त आणि फक्त 9-24-24ची एक बॅग आणि एक फवारणी,
बर, 9 24 24 फक्त एक बॅग.
एक बॅग आणि एक फवारणी फक्त,
बर, एवढं चांगलं पीक आलं. मग शेजारच्या पेक्षाही तुमच्या झाडाला जास्त कैऱ्या आहे आणि खर्च तुम्ही कमी सांगता.
एवढं.
हा भाऊ, तुमचं काय उत्तराला सांगा जरा,
याला आता हा फक्त कैऱ्या, त्याला 41 कैऱ्या भरल्या पूर्ण
पाते नका सांगू, फक्त कैऱ्या किती आल्या? 41 कैऱ्या अशा जाडमध्ये.
जाडमध्ये. हो.
बर, आणि तुमचा भाऊ 48. आणि तुम्ही किती धरले होते?
आपण 20 कैऱ्या धरलेल्या आहे झाडाला.
20. म्हणजे तुमच्या मानाने दुप्पट उत्पन्न तुम्हाला मिळेल बुवा.
हो हो,
हा, 13चं धरलं तर 26 तर नाही मिळणार, पण एक तुम्हाला एक 17-18चा आरामात मिळू शकतो.
17-18 आपण टार्गेट आहे, तर 17-18 टार्गेट हो मिळू शकतो
15च्या तर समोर कधी पण आहे, बरोबर ना?
बिलकुल. हो
तर हे चांगली गोष्ट आहे.
हां,
आता या ठिकाणी काही शेतकरी सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा SRT केलेली आहे. आणि SRT ज्यावेळेस हे करत होते पहिले, तर येड्यात काढण्यात जरा गाव पटायत असतं, असं कोणी नवीन प्रयोग केला त्यावेळेस तुम्ही काय म्हणून पाहत होते यांच्याकडे?
म्हणजे चांगलं म्हणून पाहत होते का काही बी करायला लागलं आम्हाला, असं काय बोलत होते?
नाही, अगोदर तर आम्हाला तसंच वाटलं, पण नंतर हळूहळू ज्यावेळेस आम्ही यांचे व्हिडिओ पाहिले, व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मग त्यांचे सारखे त्याच्या आम्हाला ते व्हिडिओ दिसायचं.
नाही, खरं खरं सांगा जरा. येडं झालं का माणूस? हां हां
पण नंतर मी याला म्हणलं, अरे आपण तरी करून पहा.
बर
त्याच्यामुळं मग आम्ही दोघांना यंदा केलेलं आहे त्याच्यामुळं.
बर. घरचे तयार झाले का?
हो, घरचे तयार झाले.
खुरपायचं नाही, नांगर नाही आणायचा, तयारी झाली.
ते आपल्या घरचे म्हणायचे उद्यासारखी खुरपाची येव करायचं. अरे म्हटलं नाही खुरपाची आपल्याला. <chuckles> त्याच्यामुळं आम्ही राऊंडअप मारलं.
हां, किती वेळेस?
मी दोनदा तीनदा राऊंडअप मारलं.
बर, चांगली सरकी दरवर्षीपेक्षा चांगली आहे का?
हो, मस्त आहे. हो हो हो, बेड केलेले.
बेड केलेले आहेत का?
माझ्या सरकीला आता 25-30 25-30 काय रे.
25-30 कायरे आहेत.
हाय हाय.
अंतर 4 बाय 1,
4.5च आहे आमचं पण.
4.5 बाय
4.5.
4.5 बाय 1.
4.5 बाय 1.
4.5 बाय.
हां
यांची 5 इंच किती वर आहे तुमची?
त्यांचे 5 इंच.
5 इंचावर आहे. 4.5 बाय 5 इंचावर आहे सघन लागवड.
हां
हां,
म्हणजे अर्धा फुटापेक्षाही कमी तुमची
हां.
हो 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 हो.
लागवड आहे, बरोबर ना? बरोबर. नक्कीच अंतराच्या बाबतीमध्ये ते अपडेट व्हायला हरकत नाही. तुमचे पण अनुभव चांगले.
हो,
बर, काय किती एकर केलंय?
मी ह्या वर्षी पूर्ण 6 एकर क्षेत्र केलं SRTचं.
बर,
ज्यावेळेस हे SRT करत होते त्यावेळेस फक्त काही काही जणांतून तोंडाच्या ऐकत होतो बऱ्याच जणांच्या, किंवा तो माणूस नांगरत नाही, वखरणी करत नाही, डवरणी करत नाही, म्हणजे अंग मेहनत फार कमी करतोय.
हो, बर.
त्याच्यानंतर काही जण म्हणायचे काही खरं नाही त्या शेतीचं.
एकाच गावचे ना तुम्ही?
एकाच गावचे
गावातलं म्हणजे गावाच्या बाहेर राहतो.
हा हा गावातच होते.
हे कुठे होते? गावात होते का बाहेर होते?
तर मग शेजारच्या परत म्हणायचे की बाबा काही खरं नाही त्या शेतीचं. कारण त्या मी पण म्हणजे आता SRT करायच्या अगोदर मी पण बराच जवळपास खूप माहिती घेतली त्यासाठी पण, SRT करायच्या अगोदर पण.
हा, बर बर बर. हा,
कारण आपण आता डायरेक्ट, कारण हे जे पीक आहे आपण सुरुवातीपासून त्याच्यावर करतो. एकदा जर ते समजा त्याचा पिकाचा प्रत्येक काय म्हणतात त्याला कोंब वगैरे मोडला तर नंतर ते त्याला घडवायला वगैरे वेळच लागतो.
तुम्ही किती वाजता तणनाशक मारलं?
मी फक्त एकदाच केला आतापर्यंत.
तुमची भारी जमीन असेल, बरोबर?
हा, म्हणजे अशी जमीन थोडी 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 हा
भारी जमिनीमध्ये जरा थोडं तण कमी कमी उगतं, बरोबर? हलक्या जमिनीत जरा जास्त तण उगतं, वेळच्या वेळ होतं.
हा
आता या समोर तुम्हाला या इकडे जा. आता या शेतकऱ्यांनी राड किती ठेवलेली आहे जमिनीमध्ये, जरा उकरून दाखवा बरोबर. आता याच्यामध्ये जे गांडुळाचे लेंडे आहे ना, त्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण हे जे लेंडे आहे, या सगळ्या गांडुळाचे लेंडे आहे. आणि हे कशामुळे राहिले तर हे जे बाजरीचं सरमाड आहे, हे बाजरी सरमाड हे कधी टाकलेलं आहे? मागच्या पिकाचं
हे मागच्या पिकाचं मागच्या वेळेस उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये.
हो
तर खुंट सुद्धा जागेवर ठेवले का मग?
हो, खुंट पण आहेत ना.
खुंट पण दाखवा,
हो,
दिसेल का?
ते सडले आता, कुजलेत ते.
कुजले आता
हे काय हे आहे, हे
नाही, हे इथं आहेत ना. खुंट सुद्धा जागेवर त्यांनी ठेवले आणि जो बाजरीचा जो काड निघल, जो बाजरीचा सरमाड निघल, ते सुद्धा जागेवर या ठिकाणी टाकून दिले.
हे दादा दादा हे बघा,
आणा आणा इकडं आणा.
जमीन का, जमीन बघा कसं आहे.
हा, जमीन बघा, यांची जमीन बघा कशा प्रकारे मोकळी झालेली, अगदी उकांडा.
उकंडा जसा झालेला आहे आणि हे सगळे लेंडे आहे गांडुळाच्या, हे पूर्ण लेंड्या आहेत गांडुळाच्या.
हां,
आणि अशा प्रकारे जर फुल जमिनीचं असलं तर नक्कीच जमिनीला खत द्यायचं सुद्धा कमी होतं आणि उत्पन्न सुद्धा नक्कीच याचं वाढतं, कारण की लाल जमीन ही यांच्या ह्या सगळ्या उपक्रमामध्ये झालेली आहे. आणि आपण जमिनीला खत आता देऊ शकत नाही, कारण की प्रत्येकाच्या घरासमोर ज्या काही 15-15, 20-20, 30-30 ज्या गायी होत्या त्या आता राहिलेल्या नाही. आता प्रत्येकाच्या घरासमोर 2 बैल एक गायच असती. आणि एवढं जर समजा तुमच्याकडे जनावर राहिलं नाही तर जमिनीला जे खाद्य पाहिजे, जीवजंतूला जे वाढण्यासाठी खाद्य पाहिजे आणि गांडुळाला जे खायला खाद्य पाहिजे ते शेतकरी भावाने अशा प्रकारे या मार्गाने त्याला द्यायचा प्रयत्न केला तर तोही एक मार्ग चांगला होऊ शकतो का, हे तुमच्यासाठी प्रश्न कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर अजून SRT साठी तुम्ही काय सांगू शकता की SRT success आहे, समाधानी आहात, कसं आहे?
100% समाधानी आहोत. कारण आपला उत्पादन खर्च इथं फक्त एका एकर क्षेत्रामध्ये तुम्ही 25 ते 30 हजार रुपये करता आणि ह्या क्षेत्रामध्ये इथं जर आपण विचार केला तर 6,000 ते 7,000 रुपये खर्च होतो. हे जे आपलं बेनिफिट आहे हेच बेनिफिट आहे. आपण खर्च करतोय, उत्पादन वाढलं नाही. पारंपरिक शेतीमध्ये आपण तो विचारच करत नाही. आपल्याला उत्पन्न किती येतं, काय येतं ह्या गोष्टीचा आपण कधीच विचार करत नाही. आपण आता SRT पद्धतीमध्ये ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस मग आपला उत्पादन खर्च किती कमी होईल ह्या पद्धतीनं काम केलं जातं. आणलं खत टाकलं ह्या गोष्टी पण योग्य नाही राहिल्या, कारण आपण कापूस पिकामध्ये विचार करता बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आपलं कापूस पीक भलं मोठं झालं म्हणजे आपल्याला उत्पादन वाढतं, उंच झालं की, पण त्याचा आंतरपेरा वाढतो, त्याचा अन्नद्रव्य तिथपर्यंत न्यायला त्याला हे होतं.
म्हणजे असं उंच झालं की 40 बोंड एवढ्या याच्यामध्ये आणि 5-5 इंचावर जर झाड असेल,
आणि हे जे झाड आहे ह्या झाडाच्या तुम्ही आता फळफांद्या मोजा, हे जे आहे ना याचा आंतरपेरा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरं, कोणी परत म्हणतील की इथं झाड गॅप आहे म्हणून तसं होतंय असंही म्हणू शकतं.
हां, नाही बाकीचं बी बघू शकता, काय अडचण नाही त्याच्यामध्ये.
तर हे जे झाड आहे हे झाड मोजू आपण, तर याच्यामध्ये ज्या कैऱ्या आहेत त्या कैऱ्या तुम्ही लक्षात येऊ शकता.
हां, हे काय, हां, हे आंतरपेरा, हा आंतरपेरा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
आंतरपेरा सुद्धा लहान आहे,
याच्यामध्ये झाड हे ज्या फांद्या आहे ह्या फांद्या जवळपास 17 ते 18 फांद्या आहे. 18 फांद्यावर 2 बोंडाने जरी म्हटलं तरी 34 बोंड तयार होतात.
बरोबर, 34-40 बोंड तयार होतात. आणि अजूनही हिरवागार आहे, त्याच्यामुळे अजूनही जर गरज पडली तर 10, 12, 15 बोंड या सुद्धा या फांद्यामध्ये तयार होऊ शकतात. त्यांची एवढी सरकी त्यांची चांगली आहे, कपाशी एवढी त्यांची चांगली आहे. बरं, एक प्रश्नाचं माझे उत्तर द्या तुम्ही दोघं जण आता, कारण की तुम्ही जुने शेतकरी कपाशीचे, तुम्ही पण जुनेच आहे.
बिलकुल
तर कपाशीमध्ये कापूस लावला, पाऊस उघडला की त्याच्यामध्ये काय होतं की जे तण आहे ते तण जास्त वरती जातं आणि सरकी राहते खाली, मग त्याच्यामुळे सरकीमध्ये गचपड होतं आणि त्याच्यामुळे सरकीची जी अवस्था आहे ती दबल्यासारखी होती.
बरोबर बरोबर बरं बरं
कारण की गवत हे सख्या माईचं लेकरू शेतीचं आहे आणि तुम्ही कपाशी लावली हे सावत्र लेकरू आहे असं समजू आपण, तर त्याच्यामुळं याची वाढ कमी होते.
बरोबर बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस तणनाशक मारायला जातो त्यावेळेस घासा असेल किंवा मग अजून ते बरेच प्रकारचे आहेत सरकीमध्ये मारण्यासारखे. तर त्याच्यामध्ये आपण 1-2 इंच 3 इंच असल्यावर तर ते गवत मरतं, त्यानंतर मरत नाही.
बरोबर, मरत नाही.
पण तोपर्यंत एक महिन्यामध्ये झाड एवढं झालेलं असते, काँग्रेस वाढलेलं असतं, सगळ्या गोष्टी वाढलेल्या असतात. मग त्या पिरियडला झाड राहतं खाली, गवत राहतं वरती. मग त्या अवस्थेमध्ये तणनाशक कुठलं मारता आणि कसं मारता?
SRT पद्धतीनं काम करताना आपण सुरुवातीलाच त्याचे नॉर्म्सच असे आहेत की तुम्ही वेळेला महत्त्व द्या. SRT पद्धतीत काम करताय ना, मग ते वेळेला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तुम्ही 20-21 दिवस न लावता घासा हे तणनाशक 8 दिवसापासून कपाशी पिकामध्ये चालतं.
नाही, पण जर तणनाशकामध्ये ओल जर कमी असेल, बी तर उगलं पण ओल कमी आहे, त्यावेळेस मग घासा पीक ते घासा तिथं रिझल्ट देणार नाही, बरोबर आहे.
हां, बरं, बरोबर बरोबर.
मग त्या अवस्थेमध्ये तणनाशकाने जर समजा कंट्रोल करायचं असेल गवताचं, तर ते काय करायला पाहिजे?
हां
आपण काय करायला पाहिजे अशा वेळेस? आता त्यावेळेस तर आपल्याला तणनाशक मारता येत नाही, कारण काय होतं की ते ओल कमी असेल किंवा तो पिकार एका वेळेस उडू शकतं आपल्या.
ओल कमी असते मी हां बरोबर,
अशा वेळेस एक तर आपण ते तण कापून घ्यायला पाहिजे, एक पर्याय आहे त्यातला.
बरं
हां हां, ब्रश कटरचा वापर करता येतो.
म्हणजे आपण तो आता जुगाड म्हणून करायला पाहिजे, ब्रश कटर म्हणा किंवा विळ्याने म्हणा. आणि सहसा जर असं वाटलं की आता हे काही हे होत नाही तर आपण उपटून घे थोडंफार, म्हणजे पिकच जर वायाला जात असेल तर आपण थोडेफार मशागत केलेली चालते त्याच्यात तेवढी.
बरं. तर भाऊंचं हे मत आहे. आणि दुसरी गोष्ट, जर जसं भाऊंनी सांगितलं की 2 ते 3 पानावर असताना वेळेला महत्त्व द्या आणि त्यावेळेस घासासारखं तणनाशक जे आहे ते ते व्यवस्थित मारा, किंवा मग घासाच्या ऐवजी असून बरेचसे काही त्या पठडीमधले तणनाशक आहेत जेणेकरून त्याचा जो 2-3 पानावरचं गवत आहे हे वाफ जरी लागली तरी मरतं, बरोबर.
बरोबर,
आणि नंतर मग एक महिना त्यात असं औषध आहे की ते एक महिन्यानंतर उगत पण नाही.
उगत पण नाही,
तर वेळ प्रसंगी कधी आपल्याला काय मारायचं हे समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तणाला घाबरलं नाही पाहिजे.
100% नाही घाबरलं पाहिजे. <laughs>
<laughs> जे काय आपण घाबरतो आहे की नाही?
नाही, पण SRT मध्ये कसं सांगितलेलं आहे की तुम्ही तणनाशकाचा वापर हे तण लहान असताना करा, म्हणजे ती वेळ येणार नाही आपल्यावर.
हा हा
हां,
आणि तण वाढवून देणं हे SRTचा उद्देश नाही आपला. कारण की आपण काय करतो की पिकाचे अवशेष आपण जमिनीत ठेवतो, पण
नाही नाही, बरोबर आहे. हां हां
मागच्या वर्षीच्या
हा जे मागच्या पिकाचे अवशेष आपण पुढच्या वर्षासाठी जमिनीत ठेवतो. परंतु काही आता ज्यावेळेस आपलं पीक माल धरतं तिथून पुढे आपण थोड्याफार प्रमाणात तण वाढवून त्याचं बायोमास करू शकतो.
हा म्हणजे वाढ व्हायची आणि मारायचं बुवा, ते
हां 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 हां, मारवायचं
हां, पण ते पीक आपलं धोक्याच्या वर आलं का
तिची मुळे आणि ते खत होईल असं हिशोब.
नाही, बरोबर आहे ना.
हा
त्यावेळेस तर आपण त्यावेळेस तर ते करतच नाही आहे,
मग त्यावेळेस आपण थोडं
बरोबर. नाही आता जर याच्यात
कारण काय नवीन शेतकऱ्यांसाठी तो हेच नाही आहे, कन्सेप्टच नाही आहे.
हा बरोबर,
नवीन शेतकऱ्यांसाठी ते सांगतच नाही आपण की तुम्ही तण वाढवा म्हणून. फक्त ज्याचे अनुभव आहे तो स्वतःच्या बेसवर काम करू शकतो, त्याच्यामध्ये त्यांना ते वाढवलं तर काही अडचण येत नाही.
नवीन शेतकऱ्यांना तर सुरुवातीला आहे का तर वेळेवर तणनाशक मारलं गेलं पाहिजे.
वेळेवर तणनाशक फवारले गेलं पाहिजे.
वेळेवर तणनाशक मारले गेलं पाहिजे.
कारण याच्यात होतं काय की एखाद्या वेळेस जर टाईम आपला उगला तर याच्यासारखं पडीत शेत पडत नाही मग कुठं.
बरोबर बरोबर. हां,
मग ज्यावेळेस पडीत पडलं का त्यावेळेस तो शेतकरी तणनाशकाचा तेवढा जागरूक, त्याला काय म्हणते की साक्षर शेतकरी नसतो, तो कुठलं तरी दुसरं जे तणनाशक मारून तो झाडाला इजा करू शकतो.
बर बरोबर, हा हा बरोबर,
त्याच्यामुळं सुरुवातीचे जे 2 फवारण्या आहे जोपर्यंत आपलं पीक 2 फुटाचं 1.5 फुटाचं होत नाही तोपर्यंत काटेकोरपणे दिलेल्या वेळेतच फवारण्या ह्या तणनाशकाच्या झाल्या पाहिजे.
हो झाले. दुसरी गोष्ट, फवारणी करत असताना जर तुम्हाला स्वीप पॉवर, राऊंडअप अशी जी तणनाशकं आहेत जे की याच्यात रिकमेंड केलेले नाहीत पण तुम्हाला मारायचे, त्यावेळेस त्या मालकाने त्या शेतीमध्ये झाडाखाली बसून राहणं किंवा मग त्या मालका त्या गड्याच्या पाठीमागे चालणं किंवा स्वतः मारणं हे गरजेचं आहे. बरोबर बरोबर.
किंवा हुड लावून देणं त्याला आता एक हुड भेटतं, म्हणजे पीक लहान असताना आपण जर हुडाचा वापर हुड लावून जर फवारणी केली आणि स्वतः जर केली आणि तेही पंप हा झिरो याच्यावर ठेवायचा आहे, त्याला काय म्हणते,
हो हो,
हां,
वापणी केली पाहिजे,
हा एकदम बारीक फवारणी न करता मोठा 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 फवारा जर टाकला त्याच्यावर थेंब, तर ते पुन्हा आपल्याला ते झाड वाचवता येतं लहानपणी.
कमी स्पीडमध्ये, एकदम कमी स्पीडमध्ये.
वाचवता येतं. किंवा मग तिचे ग्लास वगैरे ठेवून बरेचसे लोक करतातही.
नाही, ग्लास थोडं खर्चिक आहे, मग त्याच्यापेक्षा आपल्याला एक काम करता येतं ना, एक 4 चाकाची सायकल घ्यायची, त्याच्यामध्ये आपलं तणनाशक सहज मारीत जायचं, किंवा 2 चाकाचं ते असं पुठ्ठा टाईप करायचं, इकडून इकडून कपडे करायचे, ते
बरोबर, तयार करून केलेलं आहे लोकांनी
बरेचसे प्रयोग.
असं करता येतं आपल्याला
केलेले आहेत.
हां, जुगाड
जुगाड पद्धतीनं.
जुगाड, मजूर वाचवायचं जुगाड आणि बरोबर.
जुगाड सगळ्यात महत्त्वाचं. हां, मजूर. हां,
तर अशा प्रकारे ही SRT शेती भाऊंनी केलेली आहे आणि त्यांच्या सुद्धा काही मित्रांनी केलेली आहे या गावामध्ये. तर नक्कीच जर तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच त्यांचा पत्ता मी देतो, त्यांचा मोबाईल नंबर मी देतो, आणखी माहिती घ्या. पुढच्या वर्षी तुम्हाला दुसरे पिकं करायचे असतील किंवा मग कापूस निघाल्यानंतर तुम्ही हे काय करणार या पिका याच्यामध्ये?
कांदा पीक घेणार आहे, बियाण्याच कांदा याच बेडमध्ये, काहीच नाही, विषय नाही.
कांदा, ते पण याच बेडमध्ये, दुसरं काहीच नाही करणार. बरोबर. आणि सरकी कशी करणार मग कापूस? यात कट करणार आणि याच जागेवर त्याची कुट्टी राहणार, असंच ना?
सारखे कट होऊन जाणार सरकी. हो हो, आणि दांडामध्ये त्याची लागवड होणार कांद्याची बेड.
कशामध्ये? कांद्याची बेडवरती
हो, बेडवरती नाही आता, आता बेडच्या बाजूला खाली
खाली होणार. बरं बरं, म्हणजे दोन ओळी करणार का?
ओळी. हो, दोन ओळी, दोनच ओळी.
फक्त दोनच ओळी. बर, आणि कापूस सुद्धा राहणारच बुवा, बरोबर असंच ना?
हो, नाही कापूस चालले जाईल ना आता, कापूस कट होऊन जाईल, कापूस बाहेर काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये आपण कांदा बियाणेच कांदा करायचा आपल्याला, बियाणेच कांदा करायचा तर मधात नालीमध्ये त्याला हे करून सनी आपण टाकून घेणार, लावून घेणार गोटाच कांदा.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. बियाण्याचा कांदा करायचा, गोठाचा कांदा करायचा. ठीक आहे ठीक आहे. तर ते गोठाच्या कांद्याला एवढा जे अंतर आहे ते योग्य राहील असं, ते योग्यच आहे.
हो,
तर भाऊ तुमचा एकदा परिचय, तुमचं गाव आणि तुमचा मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर त्र्यंबकराव शिनगारे, गाव कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आणि माझा मोबाईल नंबर आहे 7057255359. मोबाईल नंबर डबल सांगतो, 7057255359.
तर नक्कीच त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही कपाशी कशी आहे काय आहे ते तुम्ही बघू शकता, येऊन बघा. काय असतं, कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा फरक असतो. ते आता हे स्वतः येऊन तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला पुढच्या वर्षी काय करायचं ते तुम्हाला करता येईल. कारण की आता हे दोघं जण आहेत, हे नुसते ते स्टेटसचे फोटो ते बघून त्यानंतर गावातलेच आहे, पण गावामध्ये असताना सुद्धा त्यांना किती वेळ लागला यांना यायला?
2 वर्ष.
2 वर्ष,
2 वर्ष लागले.
जास्त वर्ष लागले. किती वर्ष लागले रामभाऊ?
4 वर्ष.
4 वर्ष.
4 वर्ष नुसते त्याची ती लांबून शेती पाहायला लागले आणि ते आता कुठं चौथ्या वर्षामध्ये त्या शेतीमध्ये उतरले.
म्हणजे ह्या गोष्टी आपल्याबद्दलही घडू शकतात, माझ्याबद्दलही घडू शकतात. कारण की मी सुद्धा यांचे व्हिडिओ करून आता 2 वर्ष झाली का?
2 वर्ष.
2 वर्ष झाली. ते ह्या वर्षी काहीतरी आपल्या प्रमाणामध्ये SRTची सुरुवात केली आणि या वर्षी आपण कपाशी आहे, कपाशी पूर्णतः जी खुरपण आहे ही खुरपण मुक्त ठेवली, म्हणजे खुरपणी केली नाही. अशी गोष्टी मी सुद्धा आता शिकत आहे. तुम्हाला दाखवण्यामध्ये माझा एक फायदा आहे की असे जे शेतकरी आहेत जे पुढे गेलेले आहेत, जे काहीतरी प्रयोग वेगळे आपल्यापेक्षा वेगळे काही करतात आहे, त्यांनी डेअरिंग केलेली आहे, तर ते त्याच्या बारकावे आपल्याला पाहता येतात. मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय, शिकून घ्या, नाही तर मग येऊन बघा, बरोबर आहे, आणि तुम्हाला त्याची सत्यता पाहता येईल.
बरोबर.
कैऱ्या आम्ही मोजून सांगितलेल्या आहे, येऊन स्वतः मोजा तेवढ्या कैऱ्या आहेत का, नसतील तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा की त्या कैऱ्या सांगितलेल्या खोट्या होत्या, असं काहीतरी लिहा, तर नक्कीच त्यामुळे सत्यता सुद्धा येते. तर भाऊंचे मी आभार मानतो, या दोघांचेही, यांनाही शुभेच्छा देतो, भाऊंनाही शुभेच्छा देतो, त्यांच्या कांद्या पिकालाही शुभेच्छा देतो. आता हे जे रान आहे, ह्या रानामध्ये जे बेड आता आपण केलेले आहेत, हे किती वर्ष बेड राहतील आता?
हे कायम राहणार आता,
जब तक सूरज चांद नाही, पण तुम्ही आहे तोपर्यंत तरी आहे, <laughs> नंतर माहित नाही.
जब तक मी आहे तोपर्यंत म्हणा.
<laughs> चला ठीक आहे. तर सर्वांच्या वतीने आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा राम राम, भाऊ राम राम.
राम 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 राम.